आपल्या खाली अंधार नाही पाहिजे हे माझं मत आहे तुमचे जर शंभर प्रकरण असतील तर बाहेर तुम्ही लोकल ज्ञान शिकवायची काय करायचं तुम्ही क्लिअर राहिलं पाहिजे या मताचा मी आहे आणि वास्तविक पाहता हे जे गोरगरीबाच्या जमिनी जे आपण हे केला हे सतरा अठरा प्रकरण आहेत माझ्याकडे त्याच्यामध्ये आता देवस्थानची याच्यामधले तुम्हाला सांगतो श्रीराम देवस्थानची जमीन त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या नातेवाईकाच्या के नावावर केली विठोबा देवस्थान खंडोबा देवस्थान पिंपळेश्वर महादेव देवस्थान इनाम जमीन कार्यकर्ते व नातेकाई नातेवाईकाच्या नावावर केली पिंपळेश्वर महादेव मंदिर देवस्थान इनामी जमीन सर्वे नंबर चारशे बहात्तर चारशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी शाळा उभी केली अनिष्का ग्लोबल म्हणून ती शाळा उभी केली आणि तिथे एक तालीमही उभी केली म्हणजे ती जमीन देवस्थानची आणि हे त्याच्यावर ट्रस्टी म्हणून गेलेत त्यांचे घरचे एका याच्यावर ट्रस्टी आहेत तिकड याच्या ट्रस्टमध्ये सुद्धा हे बेकायदेशीरित्या गेलेत कुठं आपल्या मायंबा ट्रस्टवर तिथेही गेलेत आणि आता जे दादेगावचे ट्रस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा धर्मकर तक्रार करून यांच्या कार्यकर्त्यामार्फत यांनाही त्याच्यामध्ये जाण्याचा यांचा प्रयत्न आहे म्हणजे देवस्थानच्या जमिनी मोठ्या प्रमाणात लाटायच्या गोरगरिबांच्या जमिनी कुठं हे करायचं त्याची दिशाभूल करायची ह्या ह्या सर्व नंबर तुझा नाही हे सगळे धंदे आष्टीमध्ये चाललेत आष्टीमध्ये अक्षरशः चा तुम्हाला सांगतो लोक वैतागून गेलेत त्या सगळ्या गोष्टीला बाहेर जे दाखवलं जात त्या पद्धतीचं नाही आज विकास काम सगळे थांबलेत आणि हे सगळं जे काष्टीमध्ये चाललंय हे सगळं करते ते सुरेज दस करते आष्टीमध्ये लँड माफी सगळे प्रकरण त्यांचे ना हे लँड माफी आष्टीमध्ये कोण आहे त्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल करायला सांगितलाय त्यांच्यावर गुन्हा दर दाखल आहे गुन्ह्याचा नंबर सुद्धा माझ्याकडे काय म्हणले त्याने गुण। बेशुबी मालमत्तेचा गुन्हा हा सुरेश दाखल आहे आणि त्यांनी सुप्रीम कोर्ट मग त्यांच्यावर जर ते जर त्याच्यामध्ये नाही त्यांनी अपील कशासाठी केलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं ते अपील फेटाळले आता गुन्हा दाखल त्याच्यामधली कुठली अटक नाही कुठली चौकशी नाही काही चालू नाही काहीच त्याच्यामध्ये केलं गेलेलं नाही हे सगळं प्रकरण दाबलं गेलंय आणि ही जी माझे हिशोबाने हजारात आहे ही जमीन हजारो एकर मध्ये ही सगळी जमीन लाटण्याचा आष्टीमध्ये प्रयत्न चाललाय आणि ते जर आष्टीमध्ये भूमाफी जर म्हणतात आपण तिकडं एखाद्या तालुक्यावर तक्रार करत असताना आपल्या इथं काय चाललंय ते पाहिलं पाहिजे आपल्या इथं तुमचे काय वागणं आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे मग आपण दुसऱ्यावर हे केलं पाहिजे तिकडे ते तक्रार करत त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही मला आणि देशमुख कुटुंबाच्या याच्याबद्दल जी आत्मीयता ते आज दाखवते आमचीही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे पण नाटकी आत्मीयता नाही आमची आमचं जे ते खरं खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हे जे आत्ता जे, जे बोलते हे आका आमक तमक आकाचे यांचे किती फोन झाले आहेत किती व्यवहार झाले आहेत काय आहेत हे सगळं तपासा सिटीआर तपासा म्हणा पोलिसांना इलेक्शनमध्ये म्हणजे हे हे प्रकरण घडायचे आधी यांचे लागे बांधे काय आहेत त्यांचं देणं घेणं किती हे सगळं तपासा सगळे लागे बांधे यांचं यांचं देणं घेणं त्या वाल्मिक कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय त्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत आताच्या इलेक्शन मध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय वाल्मी कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कसं काय करताय मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना पण त्यांनी केलेल्याचे पुरावे त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापाशी आहेत ते दादांनाही मी पाठवले होते सगळ्यांनाही माहिती त्याच्यामुळे आत्ता हे जे चाललंय ते खरं आहे का ते बघा आणि आत्ता उशिरा काय ना जरांगे पाटलाच्या लक्षात आलं मी जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की ह्यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चालात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्वॉल्व्ह झाले तर तुमचं नुकसान होईल मी त्यांना सांगितलं होतं आत्ता त्यांनी सुद्धा हो त्याविषयी माझं नाव घेऊन सांगितलं की बाजू का सांगत होते आणि निश्चित त्यांना हा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा तुम्ही लक्षात घ्या आता तिथं ते स्पर्धा तिथं जाऊन तिथं दरांगे पाटला पैसे जाऊन तिथं स्पर्धा करायला लागले की मी नेता का ते नेते त्यांची सर यांना कधी येणार आहे ते त्यांना समाजाबद्दलही काही कळवणार नाही देशमुख कुटुंबाबद्दल जे दाखवलं जातंय तेही मग तशा पद्धतीने असेल तर तुमचे आणि कर्डांचे संबंध कधी बसून येत हे एकदा सांगा ना लोकांना लोकांना समोर येऊन सांगा ना तुमचं त्यांचं काय काय म्हणजे व्यवहार कशा कशामध्ये तुम्ही एक येत कशामध्ये काय ते लोकांना सांगितलं पाहिजे कोणत्या संदर्भात नाही याच्या संदर्भात मी अजितदादांकडे दिले आम्ही आज उपोषणाला जे बसायचं होतं पण अधिकाऱ्यांनी आम्हाला काही वेळ मागितल्यामुळे मी थांबलोय आठ दहा दिवसात हे सगळं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही दोन ते अडीच हजार लोक घेऊन इथं उपोषणाला बसणार आहेत कारण हे कामं म्हणजे तालुक्याच्या विकासाचे सगळे कामं आहेत आता मला सांगा हे बंधारे वास्तविक आता फेब्रुवारीच्या सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होते आता मार्च किंवा एप्रिलमध्ये जर बंधारे जर चालू झाले अजूनही चालू करून दिले नाहीत एक बंधारा जर झाला तर दोनशे शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो आसपासच्या अशा पद्धतीचे कोट्यवधी रुपयाचे बांधारे मंजूर आहेत आर एनडीचे कामं मंजूर होऊन वर्क ऑर्डर होऊन काही गावाला रस्ते नाही त्या ठिकाणी आपण टाकलेत पन्नास किलोमीटरचे आर एनडीचे काम आहेत त्याची किंमत जवळजवळ पन्नास ते पंचावन्न कोटी आहे ते सुद्धा काम चालू होऊ दिले जायनात आता ते तुम्ही म्हणताना की बाबा पुरा पुराव काय पुराव अधिकारी आम्हाला सांगतात ना की यांनी बंद ठेवायला सांगितलंय इजेस आमचे इजेसचे चे इजे पण बंद ठेवायला सांगितलेत इतर जे काम आहेत सगळे म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये कुठलंही काम होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचं आता त्यांचं धोरण आहे माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत मी त्यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे अजितदादा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना त्या संदर्भात बोलतो म्हणतात आणि त्यांची चर्चा होऊन त्याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का ते आपल्याला पाहता येईल करतात वाचवलं जाते आता त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक व्हायला पाहिजे का नाही हा मग त्यांना वाचवत असताना त्यांच्याच पार्टीचे नेते वाचवत असतील ना समजा माझ्यावर जर काही अंगलट आलं किंवा अलग अलगड जर माझ्यावर आली तर मी कुणाकडे मदतीची अपेक्षा करणार माझ्या पार्टीच्या नेत्याकडे करणार त्याच्यामुळे त्यांच्या पार्टीचे नेते कोण आहेत ते आपण तपासून ते वाचवत असावेत असं माझं मत आहे आता थेट टोकापासूनच पाठबळ असणार आहे त्यांना इतक्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने ते चालले तेवढं एवढं काम थांबायचे आम्ही माहितीमध्ये मा ते म्हणजे माहिती आमच्या मतदारसंघामध्ये नाही का नाही तर आमची इथं मैत्रीपूर्ण लढत झाली ठीक आहे मैत्रीपूर्ण लढत झाली पण ती जागा राष्ट्रवादीची होती तुम्ही बळजावरील तिथं बीजेपीचं तिकीट आणलं बरोबर आहे नियमानुसार तिथं राष्ट्रवादीला तिकीट पाहिजे होतं पण त्यांनी तिकीट आणल्यामुळे ती जागा त्यांच्याकडे गेली मैत्री पूर्ण लढत तिथं झाली पण आम्ही या माहितीमध्ये आहोत आता आणि अशा पद्धतीने माहिती मधले था। कामं थांबवणं हे चुकीचं आहे आता काही लोकांना मी जे विचारल्यानंतर काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कस काय उलट करायला लागले तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिकांना सांगितलंय मग मी वाल्मिक फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून मग वाल्मिक अण्णानी यांचे जर आताचे इलेक्शन मध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमचं ऐकण्यात आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शन मध्ये मदत केली हे त्यांच्या मंडळींनी सांगितलंय का आणि मीही सांगतोय केली म्हणून आता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडे ते दाखवतो मी फोन कुठे आहे माझा रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे ते रेकॉर्डिंग दाखवता येईल ना